तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आज आपल्यासोबत कोण इला बघा, आज आपल्याकडे अवधूत पाटील, तुमच्यासाठी नवीन असतो. तर कशी आता ओळख सांगू तुमका, ओळखतले बघितलं असताना तुम्ही अगोदर माझे व्हिडिओ त्याच्यासोबत रील होते. आता तो मोठो झालो, आता मोठो दिसता तो, म्हणजे मोठोच झालो. तर जेव्हा आमच्या घराचं काम चालू होता तेव्हा जा सेंटरिंगचा काम केलेला असा, म्हणजे स्लॅब वगैरे जा का असा, तर सगळा ह्याच्या पप्पाने केल्याने हा. तर तेव्हा साधारण वर्षभर होय ना, वर्षभर ते आमच्या इकडेच होते, म्हणजे इकडेच होते, रवा एकत्र होतो. तर आज मी चाललोय मालवणाक आणि मालवणाक जाऊन आपल्याला काय करू माहिती आहे, स्कुबा डायव्हिंग आणि पॅरासिलिंग आणि जे वॉटर स्पोर्ट्स असत ते करूचे असत. तर त्याच्यासाठी मी, मयुरी, भावेश असा आपल्यासोबत आणि बस अजून तरी एवढा माहिती असा माका. भावेशान सांगितलं ना माझ्यासोबत अजून एक माणूस असा, त्याका घेत आहे, कोण असा तो माहिती नाही. अवधूतला बोलवलं, अवधूत कणकवलीतनं सकाळी जिलो, <clears throat> सकाळी साडेआठ वाजले होते, आता साडेआठ वाजता आम्ही निघतो. इकडनं मालवणाक जातलो, मालवणातनं मग बोटीन खंय नेतीत जे ज्या ठिकाणी जातलो तिकडनं. तर गरमो चालू झालेलो असा. तुम्ही जर स्कुबा डायव्हिंग किंवा वॉटर स्पोर्ट्स करूक मालवणात येत असत, हां मालवणात येत असत तर व्हिडिओवरती नंबर दिलेला आहे मी, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही इकडे येऊन जे काय वॉटर स्पोर्ट्स असत, स्कुबा डायव्हिंग असा, पॅरासिलिंग असा, त्या सगळा तुम्ही करू शकतास. आणि हे व्हिडिओ आता सेव्ह करून ठेवा किंवा लिंक तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा कोणाक तरी टाकून ठेवा. त्यानंतर तुम्ही परत जेव्हा येतलात तेव्हा तुम्ही शोधतालात नंबर. मी मालवणात दिल्याच्या नंतर <clears throat> कोणाक कॉल करू त्यासाठी. तर चला भेटूया आता भावेशाक, भावेशाक बाजारात घेऊचा, त्यानंतर मग पुढे सराचा. होय का, सकाळी सहा वाजता फोन करून सुद्धा याची तयारी झाली नाही, आठ साडेआठ वाजेपर्यंत डोळे उघडतच नाहीत त्याचे.
पाणी बॉटल.
पैसून फोन येऊक सुरुवात होती.
तर मंडळींनो आम्ही आता पोचलो मालवणात. आज स्कुबा करतोला, बिन पाण्याचो पेवता, आज पाण्यात पेवतोला समुद्रात, होय ना करतला. हय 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 मंडळींनो ना, म्हणजे ह्याचो ना पेवाचो स्टॅमिना भरपूर असा. म्हणजे साधारण जर त्याका मधी खडाक भेटला, आता तुमका दाखवते पलीकडे, जर त्याका मधी खडा खडाक भेटला तर तो आहे ना पार पण करू शकता, होय ना?
माहित होय.
हो हा, एका झटक्यात,
जाऊ. हा, एका ह्याच्यात काय मध्ये सांगते ना.
एका ह्याच्यात जाऊ शकतो. थांबा दाखवताय, म्हणजे भारी पेवता भावेश. आज बघू काय करता. हे बघा, ह्या जा मधी मध्ये जो दगड असा ना तिथपर्यंत भावेश जाऊ शकता. आणि आम्ही आता खैलो खूप दिवस खूप दिवस भेटाचा होता पण भेटाक भेटला ना, तर आज इलो, बायको घेऊनच इलोय.
बस.
आज तेका पाण्यात बुडवचा, स्कुबा करूचा तेका.
उडवूनच
तर मंडळी आम्ही आता रेडी झालो, लाईफ जॅकेट वगैरे घालून. आणि पहिला काय करतलो आम्ही आता?
पॅरासेलिंग करायला. पॅरास
पॅरासेलिंग. पहिला पॅरासेलिंग करतलो, त्यानंतर मग बाकीचे स्पोर्ट्स असतात ते करतलो. बस थांबा थांबा थांबा, एका जाव जाऊक भेटाचा नाही,
काय बोलला?
एका जाऊक भेटाचा नाही.
हे बघ. हा
चलो पोचलो आता पॅरासेलिंग साठी. ए रेडी ना पॅरासेलिंग साठी? चला जा मग.
थांब, मी काय सांगत होती?
चला मयुरी चला. पॅरासेलिंग करू गेलाय. अरे किती वर नेतास ए बाबानू? ओ बाबा भीती वाटता. अरे हलवू नको बाबा. अरे वाराला हलवू नको, नाट मोडली तुमची ती. अरे कपाळात जातात भाई, काय बहिणार ना. ए गोप्रो पडा दे बाबा माझो. अरे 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 वडू नको रे बाबा. काय रे बाबा, यांका ना समजतच नाही काय.
अरे अरे बाबा थांब थांब थांब, गोप्रो नको गोप्रो नको. आ हे बघा नाट मोडून टाकल्याने कपड्यांची, माझ्या नाट मोडून टाकल्याने कपड्यांची. ही बघा. ओ हो गोंदावला गोंदावला ओ गोंदावला. आठ रे. अरे बाबा माझ्या, म्हणून सांगतोय तुम्ही पॅरासिलिंग करू यावा तर ही मजा तुमका घेऊ गावतली. थांबा चापा धडकान.
मालवणात प्रथमतः जेव्हा स्नॉर्कलिंग चालू होता आणि परमिशन मिळत नव्हती, माझो एक जरा इश्यू वेगळो हा की माका जा मागून गावना नाही तर मी खेचून घेते.
हम्म.
आणि त्याप्रमाणे पहिली स्कुबा डायव्हिंग सुरू केले. बरं एकट्यान तसे नाही, स्कुबा डायव्हिंग मी माझा चालू केल्यानंतर चौपन्न जणांका तो व्यवसाय करूक शिकवले. आणि असा करता करता आज माकाच कस्टमर शिल्लक ठेवलेले नाही, त्यांचे वाढले वाढा देत. पण स्कुबा आपण मालवण गेल्यानंतर स्कुबा म्हणजे बऱ्याच जणांका स्कुबा नुसता म्हणजे स्कुबाच माहिती असतं, स्कुबाचो फुल फॉर्म काय हो माहिती नसता. तर स्कुबा म्हटल्यानंतर सेल्फ कंडक्ट म्हणजे पहिल्यांदा आपण पाण्यात उतरताना कशाची आपण काळजी करायची नाही, पूर्ण सेल्फ सेल्फ अंडर वॉटर म्हणजे अंडर वॉटर म्हणजे आपण पाण्यात जेव्हा जातो त्यावेळी अंडर वॉटर ब्रिथिंग म्हणजे ब्रिथिंग, काय काय जण ब्रिथिंग म्हणतात, तर ब्रिथिंग नसतं, ब्रिथिंग अपटेस. तर ब्रिथिंग ज्यावेळी आपण घेतो, आता जर तुम्ही पाण्याखाली जर गेलात तो टू डोल्डर आहे, ए दाखव जरा, एका दोन स्टेप असतात, एक फर्स्ट टेस्ट आणि सेकंड टेस्ट. आता तो सेकंड हा तो डायव्हर यूज करता आणि फर्स्ट हा तुमका दिलो जाता. तो तो फर्स्ट हा त्याका तो टू डोल्डर हा, टू डोल्डर दातावर असं अडकवायचो, बोट याच्यावरती कॅरी करायची.
आता ब्रिदिंग घेताना डायरेक्ट इनहेल एक्झेल, म्हणजे आपण तोंडातून श्वास घ्यायचा आणि तोंडातूनच श्वास सोडायचा. नाक यूज करायचा ना, नाक आयचे संपूर्ण फेस मास्कने कव्हर केले जातात. समजा तुम्ही आता नवीनच आहात, पाण्याखाली गेल्यानंतर तुमका तो अनुभव नसता, आपणाक नेहमी नाकान श्वास घ्यायची सवय असता. शंभर टक्के तुम्ही नाकान श्वास घेताला. नाकान श्वास घेतल्यामुळे काय होता, मास्क चिपकता किंवा सोडल्यानंतर ग्रीप ओपन होतं आणि पाणी आतमध्ये जातं. पाणी आतमध्ये गेल्यानंतर मग काय होतं, पूर्ण पाणी इकडे येतं, मग तुम्ही बघणार काय. बट पाण्याखालचे जे सिच्युएशन असतात, वर येण्याचं हे डाऊन, ओके, अनकम्फर्टेबल, हे जे पाण्याखालचे जे आपण जे शिकवतो की तुम्ही पाण्याखाली आम्हाला कसं वालायचं. समजा एखादा गाईड तुम्हाला पाण्याखाली घेऊन गेलाय आणि तो त्या साईडला बघतोय, तर त्याला हळूच हात लावायचा, म्हणजे तू माझ्याकडे बघ, की माझा काय प्रॉब्लेम झाला. अशा पाण्यातले सिक्वेन्स असतात. आणि फुल अँड फुल सेफ आहे. एकतर नऊ वर्षाच्या मुलापासून पंच्याहत्तर वर्षाच्या आजीपर्यंत आजपर्यंत माझ्याकडे डायव्हिंग झालेला संपूर्ण. पुण्यातली एक पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी होती, त्यांनी फुल अँड फुल एवढा एन्जॉय केलो की त्याचं नवरो वरती बसलो, तो ती पाण्यातून ते का म्हणायची, रवले ती वर्ष माझ्याबरोबर पाण्यात तरी काढा येऊन म्हणून. तो घाबरत होतो, ती घाबरत नाही. अशा भरपूरशे होतात. काही जोक पण होतात. काही जण स्कुबा डायव्हिंग करून जाऊन म्हातारचे तरे पण येतात. ॲक्च्युअली तुमका त्यांका कवळी लावलेली असता. आता कवळी लावल्यानंतर त्या दाताने टूट होल्डर धरूचो, पाण्यात गेल्यानंतर ती कवळी बाहेरही पण येता. पण ते आमका तुम्ही पहिल्यांदा सांगला तर कळतला ना, कवळीन ते दाबले जात नाही, पाण्यात गेले की पट-, पटकन बाहेर येतं. मग ड्रायव्हरांका समजणार असं काय होतं. जे काय तुम्ही समजा दात वगैरे लावून धरला तर अगोदर सांगायचं गाईडना, किंवा तुम्हाला कसला त्रास असेल, अस्थमा, बी पी, हार्ट, हे पहिले तुम्ही प्रॉब्लेम सांगायलाच पाहिजे. जर नाही सांगितला तर पाण्याखाली प्रॉब्लेम होणार. सिगारेट किंवा दारू पिऊन अंडर वॉटर करू नये डायव्हिंग. त्याचे काय होतं की इथे आम्लपित्ताचे रेस असतात सगळ्यांना, मला पण आहेत, तुम्हाला सगळ्यांना, ते तुटून नाकातून रक्त येऊ शकतो. जास्ती सिगारेट स्मोकिंग आणि दारू पिल्यानंतर. आम्ही देत नाही, पण काही कस्टमर करतात. आता हा सगळा खेळ झालेला आहे कसा डायव्हिंगचा पर्यटनाखातीर. आम्ही तुम्हाला किती पण मिनटं देतो, डीप डाईव्ह असेल तर जास्ती वेळ देतो. इलात नाही गेलात, डाईव्ह तशी नाही आहे. डाईव्ह चांगली पण आहे आणि वाईट पण आहे. डाईव्ह जर प्रॉपर तुम्हाला जर करायचं असेल, फुल एन्जॉय करायचं असेल तर दोन दिवस, एक दिवस ट्रेनिंग, दुसऱ्या दिवशी पाण्याखाली उतरायचं आणि फुल एन्जॉय करायची.
आता हा जो पॉईंट आहे तीन नंबर, तिकडे त्या ब्रुज जवळ तो झेंडा लावल्याच्या बाजूला समोरचा ब्रिज बुरुज दिसतोय तुम्हाला, तिकडे किंग गार्डन. किंग गार्डन आम्ही नाव ठेवलेलं आहे. किंग म्हणजे राजा शिवाजी महाराज आणि त्याचं गार्डन तो मोठा आहे बघण्यासारखा, समजलं. त्याच्या पाठीमागे एक आहे, एक नंबर पॉईंट. तिथे तर फुल अँड पुढे अडीच हजार शिवाय आम्ही नेतच नाही, कारण तो पॉईंट एवढा आहे, त्या पॉईंटवरती गेल्यानंतर तुम्हाला लक्षद्वीप त्या साईडला गेल्यासारखंच वाटणार. त्या भेटावरती एकदम चांगला पॉईंट आहे. त्या पॉईंटवरती आम्ही जास्ती कोण पैसे देत असेल तरच नेतो, नाहीतर हा पॉईंट किंवा तो पॉईंट रोज रोज एका पॉईंटवरती नेलं जात नाही. सिच्युएशन घेतली जाते सकाळची की कुठचा पॉईंट क्लिअर आहे त्याप्रमाणे डाईव्ह केली जाते. ओके,
धन्यवाद.
आता तुम्ही अनुभव घ्या आणि बाकीच्यांना सांगा.
समोर तुझे व्हिडिओ काढणार.
थांबा.
नाक तुझं पॅक होणार.
मला काही
हे रिंग बघ, याला ठेवलं. हे बघ, हे दोन रबर आहेत ना, साईडच्या दाढेत घट्ट चावून पकडायचं, समजलं? दोन्ही लिप्स असं टाईट पकडायचं आणि ऑक्सिजन मोठ्याने खेचायचं. Deep breath slowly out. Okay, साईडच्या दाढेत घट्ट चावून पकड, लिप्स पॅक कर पूर्णपणे, ऑक्सिजन तोंडाने खेच. ओके, तोंडाने खेच, आरामात स्लोली कर. ओके, हा कम्फर्टेबल सिग्नल आहे, हा अनकम्फर्टेबल सिग्नल. ओके, बरोबर कर. हात सोड.
हे हत्तीकडे जाऊया, हत्तीकडे जा. होय होय, चालतंय ना, जाऊया. फक्त ना एक काम कर, तू ओठ हलवू नको, कळालं ना? तू ओठ मागे वर करतोस ना, ते करू नको. ओठ पॅक करून ठेव. लॉंग श्वास घे, लॉंग.
काम केलं होय पाणी
हात सोड. हात तुझ्या पोटावर ठेव, हात पोटावर ठेव.
तुला मासे आधी दिले,
श्वास घे.
स्वागता गेले मासे बघ.
तुम्ही पाळलेले मासे ते घेत असे डायरेक्ट.
ओट कॅरी करे, टू होल्डर ओट कॅरी. मेल्याबद्दल करू बरोबर पडेल.
कॅमेरा काय दिलं कॅमेरा भाऊ जरा याचा मास दे ना याच्यावर करून.
कोणा काय या
वर ये, वर ये. ऐकायला नाही जाय.
रामाक घातले हे पाळंदे.
केलं,
भिजलेले आहेत मोबाईल बिबाईल तुझ्याकडे.
झालं सगळं.
हे या ड्रो.
गोप्रो.
आतमध्ये काय काय बघितलं ते तर सांग.
आतमध्ये डॉल्फिन, बांगडे, सुरमय, पापलेट.
सगळ्या माशांची नावं घेऊन टाक.
खरोखर दुपारी जेवणासाठी आणणार होतोय.
<laughs> तू काय बघितलं?
म्हटलं आता जेवणाचा टाइम
काळुंद्रा होती भरपूर. काळुंद्रा भरपूर होती.
अच्छा, ते माशाचा प्रकार असेल.
कसले ते.
तर मंडळी झाला आमचा स्कुबा झालेला, पॅरासिलिंग झालेला, स्कुबा पॅरासिलिंग, आता जेटस्की, बंपर आणि बनाना, तीन राईड रवलेले आहेत आमचे. ए, या काकांका काका जरा त्या बॅलन्स करा तुम्ही. माझ्या बायको बाहेर येऊन द्या आधी. <laughs> त्यांनी पाय ठेवल्याने कायच
नाही केलं, मी घाबरली.
जमेल या काय कामाचा नाही, उगाच आता स्कुबा करू काय.
काना बिनात पाणी गेलो आतमध्ये, काहीतरी असं मोठं दिसलं आणि मी घाबरली तर, आणि मी ते काढलं तर, म्हणून मला भीतीच वाटते.
अरे मोबाईल घेऊन पाणी येते. हात वर करा. या बाजूक टाव आधी, या बाजूक टाव.
काय झालं? हा, <laughs> आता ह्याच्यावर बसा, बनाना बनाना राईड. चला तुम्हीच चालवा. तबडक तबडक तबडक. घोडा आहे का? ए हे उलटी करणार हा?
डायरेक्ट सोडूनच देतात ना. चला आता चालत या.
चला झाला आमचा सगळा करून, आता आम्ही घरात निघतलो. दोन वाजले या गोष्टी. तर मंडळींनो सगळा झाला आता जेवसाठी आम्ही इलो आणि जेवसाठी त्यांचाच हॉटेल असा.
आणि इथे बघा मेन्यू आहे. थांब, आणि मला माहित आहे तू ह्यातली कोणती थाळी घेणार.
थांब दाखवते.
थाळी हा कोणती बघ, व्हेज आहे, पापलेट, सुरमई, खेकडा, कोळंबी, बांगडा, चिकन.
हा ह्याच्यातली सगळी.
तू ना कोळंबी थाळी घेणार है ना?
येस
खेकडा बिकडा नाही, कोलंबी आवडते ना.
चला.
जण असतो त्यामध्ये.
तर मंडळींनो आपण वॉटर स्पोर्ट्स सगळे झालेले असत. काय काय केलं आपण? Bumper ride, banana ride, jet ski, त्याच्यानंतर पॅरासिलिंग आणि वॉट ह्या स्कुबा. तर हे मालक असत आणि यांचाच हॉटेल असा. तर त्यांच्याकडे आम्ही आता जेवू गेलो. आम्ही ऑर्डर दिलो, आपला प्रॉन्स दिलो, प्रॉन्सची ऑर्डर दिलो. आणि इकडेच स्टे पण असा, स्टे पण तुम्ही करू शकतास होय ना. तर बाकी पुढचा तुम्हीच सांगा आता किती रूम असत?
हम्म, चार रूम, सी फेस दोन आणि आउटसाईड दोन.
ओके, तर चार रूम असत. एसी
एसी सगळे एसी. हॅलो, हा
सगळे A C. Lakshmi Lakshmi beach homestay.
हा तू घे.
Okay, तर इकडे रव रवत असलात तर त्याच्याच समोर त्यांचा वॉटर स्पोर्ट्सचा असा, तर तुम्ही थंय वॉटर स्पोर्ट्स पण करू शकता.
होय होय.
आणि अधिक माहिती हवी असेल तर व्हिडिओवरती नंबर पण दिलेलो असा, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. तर मंडळी आपला जेवण इलेलं असा, हा बघा, प्रॉन्स प्रॉन्स कढी, जोवलो. हे बंद कर रे, काय पण बघित राहता दुपार दुपारचो. जेव किती वाजले, किती वाजले बघ. चला जेव घेतो आम्ही. माझा टाइम चुकलेलो हा, म्हणजे टाइम जास्त झालेला, तर मी कमी जेवतोय.
कमी जेवतलंय.
तर मंडळी त्यांचंच होमस्टे असत, रूम असत, रूम भेटतले. आणि लोकेशन बघा काय आता, डायरेक्ट सी व्ह्यू. तर इकडे इलात तर तुम्ही A C non A C room <clears throat> घेऊ शकता, इकडे राहू शकता. असे यांचे चार रूम असत इकडे. लिफ्ट तुम आपल्यासाठी नाही.
तर मंडळींनो, जेवण झाला. आता <clears throat> आम्ही हळूहळू कडेकडेन पोटा फुगवून घरात चाललो. मस्त प्रॉन्स फ्राय, प्रॉन्स कढी, चपाती सगळा रेमटावलंय आणि टाटा बाय बाय करत आम्ही आता निघतो.
बघितलेलं तू सांगितलेलं ना प्रॉन्स घेणार.
मला मा प्रॉन्सच आवडतात ते माहिती आहे ना तुला.
बांगडे खाऊन खाऊन कंटाळा.
शी कवट लागतं.
घरात पोचलो, थकाक झाला, मजा येली ना. यांना पहिल्यांदाच केलं सगळे राईड वगैरे सगळे सगळेच पहिले पहिल्यांदा केलं. मजा येली ना.
हम्म मजा आली मला पण.
हा या मिळाला स्कुबा करत नाही.
<laughs> अरे नाही मदत.
टायसू टायसू हे तुझी मालकी ना ना हे काय कामाची नाही, समजलंस ना. स्कुबा पण नाही करू. वरड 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 ते का ते का ते का ते ते का ते का.
चल चल घरी. हा चल आलं.
चल चल घरात चल चल तू. हा चल लगे जा जा. ओके धन्यवाद.
तरी तरी असा ना चावडा
तिकडे
तो धबधबाचं नाव काय?
तू एवढा कॉन्फिडन्सली का सांगतेस ना असं ना म्हणून.
शिवडाव. <laughs> नाही, आपण त्या धबधब्याचं नाव काय?
शिवडा.
शिवडाव.
हम्म.
हे सावडाव. चल बाय.
चल हा चला आता मस्त फ्रेश होतोय आणि थोडंसं आराम करतोय. दमाक झाला पाण्यात, थोडासा दमाक. ए बाबा थांब ना. तर फ्रेश होऊन जरा मस्त झोपतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.